महत्वाचे घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस तारीख आहे, लक्षात ठेवा. आजचे महत्वाचे घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो, लक्षात ठेवा. आज तारीख अठ्ठावीस मे, आजचे महत्वाचे सर्वच्या सर्व आपण घटक पाहतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा दिवस काय की आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महिला नाही का महिला कृती दिन म्हणून आपण आज साजरा करतो, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय महिलांचा कृती दिन म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय महिला कृती दिन, बरोबर आहे. ओके, चलो आता पुढे जाऊया आपण, नेक्स्ट टॉपिक घेऊया. ठीक आहे, ओके, हम्म
हाँ, मैं तो स्टॉक।
ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. हा, सगळे आपले दिवस, एक मे महाराष्ट्र दिन, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, दोन मे जागतिक टोना, तीन मे जागतिक पत्रकार, चार मे जागतिक अस्थमा, पाच मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिन, दहा मे जागतिक मातृ दिन, बारा मे मदर्स डे आणि पंधरा मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन. पुढे सोळा मे शांततेत राहण्याचा आंतरराष्ट्रीय एकत्र दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार, अठरा मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिन, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन, वीस मे आंतर जाग, जागतिक मधमाशी दिन, एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, तेवीस मे जागतिक कासव दिन, पंचवीस मे आफ्रिकन स्वातंत्र्य दिन, सव्वीस मे राष्ट्रीय कुटुंब आनंद दिवस आणि सत्तावीस मे रमाबाई आंबेडकर यांची पुण्यतिथी. आणि आज आंतरराष्ट्रीय महिलांचा कृती दिन म्हणून दिवस आपण पाळतो. चला, आजचा पहिला पॉईंट घ्यायचा आपल्याला, संपूर्णपणे पहिला पॉईंट आपल्याला कव्हर अप करायचा, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा काय सांगतं की हम्म पुन्हा एकदा पॉईंट घेतो सगळे.
ठीक आहे. हा, काय सांगतो बघा, लक्षात ठेवा. हा, इयर दोन हजार चोवीस मध्ये बेचाळीस टक्के वाढीमुळे स्मार्टफोन भारतातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी निर्यात वस्तू बनली, लक्षात ठेवा. आणि स्मार्टफोन ही भारतातली एक प्रमुख निर्यात यशोगाथा बनली आहे, जी बेचाळीस टक्के वाढीसह चौथ्या क्रमांकाची निर्यात वस्तू म्हणून रँक करत आहे. इयर चोवीस मध्ये पंधरा पॉईंट सहा अब्जापर्यंत पोहोचली. मागील वर्षात तुलनेत क्रमावर एक अंशाने सुधारणा दर्शवते. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये स्वतंत्र श्रेणी म्हणून स्मार्टफोनसाठी डेटा संकलन सुरू झाले, ज्याने आपल्या वेगवान विकासावर भर दिला. मित्रांनो, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. स्मार्टफोनमुळे भारत भारत चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी निर्यात वस्तू बनली. फक्त स्मार्टफोनमुळे आपण निर्यातीत चौथ्या क्रमांकावर पोहोचले, लक्षात ठेवा. स्मार्टफोनमुळे लक्षात ठेवा, फॉर्टी टू पर्सेंट वाढ झालेली लक्षात ठेवा आपण जे स्मार्टफोन निर्यात करतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट प्रश्न. The Economic Times H R World Future Ready Organization Award दोन हजार चोवीस पंचवीस. मित्रांनो, the economic times है ना, H R World Future Ready Organization दोन हजार चोवीस पंचवीस चा पुरस्कार एन एच पी सी ला मिळाला है ना. एन एच पी सी काय करते मित्रांनो? एन एच पी सी या भारतातील प्रमुख जलविद्युत कंपनी, संचालक आहे त्याचे उत्तम लाल, लक्षात ठेवा. एन एच पी सी ने सतत विकसित होत असलेल्या व्यवसायाच्या लँडस्केपमध्ये नेव्हिगेट करणे सुरू ठेवल्यामुळे कर्मचाऱ्यांचे सक्षमीकरण, तांत्रिक प्रगती स्वीकारणे आणि शाश्वतेला प्राधान्य देणे यावर लक्ष केंद्रित केले आणि त्यानुसार जागतिक लेवलचा The Economic Times H R World Future Ready Organization हा पुरस्कार चोवीस पंचवीसचा एन एच पी सी ला मिळाला. कोणाला? एन एच पी सी जलविद्युत कंपनी म्हणून ती काम करते, लक्षात ठेवा. जलविद्युत कंपनी म्हणून काम करते. एन एच पी सी ला काय मिळालं मित्रांनो? लक्षात ठेवा की हा पुरस्कार मिळाला. माझी एक इच्छा आहे की कमेंटमध्ये आपण एन एच पी सी चा फुल नेम सांगावं, शोधून सांगावं एन एच पी सी म्हणजे काय, म्हणून मी ते एक्सप्लेनेशन दिलेलं नाहीये. आपण एक असा एक प्रश्न आपण एक घेऊया, कमेंटमध्ये सांगावं एन एच पी सी चा फुल नेम काय, नाहीतर उद्या मी सकाळ पहिल्यांदा सांगून टाकेल एन एच पी सी म्हणजे काय. चलो पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ठीक आहे. तेवीस चोवीस मध्ये ट्रान्समिशन लाईन जोडण्यात युपी आघाडीवर आहे. ट्रान्समिशन लाईन जोडण्यात युपी आघाडीवर आहे, लक्षात ठेवा. केंद्रीय विद्युत प्राधिकरणाच्या ताज्या आकडेवारीनुसार तेवीस चोवीस मध्ये पारेषण कंपनीद्वारे ट्रान्समिशन लाईन जोडण्याच्या बाबतीत युपी अव्वल क्रमांक म्हणून उदयास आला. हे यश मागील आर्थिक वर्षात दोन हजार बावीस तेवीस मधील अग्रगण्य स्थानानंतर आहे. युपी पहिला आहे, दुसरा गुजरात आहे, तिसरा तमिळनाडू, चौथा कोण आहे? आंध्र आहे. बघा चार नंबर आहे. पहिला युपी, दुसरा गुजरात, तिसरा तामिळनाडू, चौथा कोण आहे? आंध्र प्रदेश. लक्षात ठेवा. ट्रान्समिशन लाईन जोडण्यात युपी फर्स्ट नंबर आहे, सेकंड गुजरात, थर्ड तमिळनाडू आणि फोर्थ नंबर आंध्र प्रदेश. चलो पुढे नेक्स्ट पॉईंट. क्रिकेट ऑस्ट्रेलियाने रवी शास्त्री आणि उस्मान ख्वाजा यांच्यासह त्रेपन्न प्रतिनिधींची नावे घेऊन आपला बहुसांस्कृतिक राजदूत कार्यक्रम सुरू केला. मित्रांनो, ऑस्ट्रेलियाने राजदूत कार्यक्रम सुरू केला. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, रवी शास्त्री आणि उस्मान ख्वाजा असे त्रेपन्न प्रतिनिधींची निवड करण्यात आली आणि त्यांना बोलवलं गेलं. लक्षात ठेवा, या कार्यक्रमाचा उद्देश काय? क्रिकेटमधील सर्वसमावेशकता वाढवणे, बहुसांस्कृतिक कृती आराखड्याला सहभाग, प्रतिनिधित्व, सामुदायिक सहभागांमध्ये समर्थन देणे आहे. मित्रांनो, क्रिकेटच्या जे काही सर्वसमावेशकता वाढवणे आणि बहुसांस्कृतिक कृती आराखड्यात सहभाग आणि प्रतिनिधित्व आणि सामुदायिक सहभागामध्ये सहभागामध्ये समर्थन देणे हे त्यांचं टार्गेट आहे. म्हणून जगातल्या त्रेपन्न क्रिकेटरांना बोलवलेलं आहे, राजदूत कार्यक्रम सुरू केलाय. त्यात आपले आपले इंडियन प्लेअर कोण? रवी शास्त्री लक्षात ठेवा, उस्मान ख्वाजा ह्या दोन व्यक्तींना बोलवलेलं आहे. स्वागतार्ह वैविध्यपूर्ण क्रिकेटचे वातावरण निर्माण करण्यासाठी राजदूत नेतृत्व नाही का अंतर्दृष्टी प्रदान करतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट आहे ना, पायल कापडियाने. ठीक आहे, आता पायल कापडिया आपण लक्षात ठेवायची गोष्ट, तिच्या All We Imagine as Light या चित्रपटासाठी ग्रँड प्रिक्स जिंकला. हे साध्य करणारी ती पहिली भारतीय चित्रपट निर्मिती ठरली. बघा, त्यांचा पिक्चर होता All We Imagine as Light या चित्रपटासाठी ग्रँड प्रिक्स जिंकला, ग्रँड प्रिक्स जिंकला, जो भारतात पहिल्यांदा भारतीय कुठल्या चित्रपट निर्मात्याने जिंकलेला आहे. ठीक आहे, हो, हा चित्र तीस वर्षातील पहिला भारतीय चित्रपट आहे आणि मुख्य स्पर्धेत प्रदर्शित होणारा भारतीय महिला दिग्दर्शकाचा हा पण पहिला चित्रपट आहे. म्हणजे महिला दिग्दर्शक म्हणजे महिला डायरेक्टरचा सुद्धा पहिला चित्रपट आहे. इंडो फ्रेंच प्रोडक्शन कापडिया दिग्दर्शित प्रभा नावाच्या नर्सची आणि तिच्या परक्या पतीची अनपेक्षित भेट सांगते आणि ह्याच ह्याच्यावरतीच हा पूर्णपणे पिक्चर आहे, लक्षात ठेवा. बेस्ट अवॉर्ड मिळाला, लक्षात ठेवा. आपल्या इथे प्रिक्स जिंकला, ग्रँड प्रिक्स हा हा सर्व भारतीय पिक्चर पहिल्यांदा हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. खूप काही सांगून जातं आपल्यासाठी. पुढे चेन्नई I P L चोवीस नाही का, फायनलमध्ये कलकत्ता नाईट रायडर्सने सनराईज हैदराबादचा एकशे तेरा धावांवर बाद केला. ठीक आहे, व्यंकटेश अय्यरचे अर्धशतक आणि आंद्रे रसेलचे तीन विकेट्समुळे के के आर ने दोन हजार चोवीस मध्ये तिसरे I P L, K K R ने आतापर्यंत तीन वेळा I P L जिंकले. के के आर ने बारा, चौदा आणि चोवीस या तीन काळामध्ये हे जिंकलेलं आहे. मोस्ट है ना valuable player of the season Sunil Narine. दोन हजार चोवीसच्या I P L हंगामात के के आर साठी सर्वाधिक धावा करणारा सुनील नरेन आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सुनील नरेन आहे. ठीक आहे, समजून घ्या. Most valuable player of the season म्हणून सुनील नारायणची निवड करण्यात आलेली आहे. ओके, चलो पुढील भाग मित्रांनो. हा आवृत्ती सतरावी, सुरुवात दोन हजार आठ ला झाली. आयोजक भारतीय क्रिकेट म्हणजे बीसीसीआय करते. अंतिम सामन्याचे ठिकाण एम ए चिदंबरम स्टेडियम चेन्नई, लक्षात ठेवा. विजेता कलकत्ता नाईट रायडर्स, कर्णधार श्रेयस अय्यर आणि उपविजेता सनराईज हैदराबाद पॅट पॅट किमन्स, लक्षात ठेवा, कर्णधार आहे तो. पहिला विजेता राजस्थान रॉयल्स होता, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पहिला विजेता सध्याचा कोण? कलकत्ता नाईट रायडर्स. आणखी काही पॉईंट्स आहेत त्याच्याबद्दल पाहूया आपण. ठीक आहे. Player of the match Mitchell Starc, player of the series Sunil Narine, सर्वाधिक धावा विराट कोहली, सर्वाधिक wickets Harshal Patel, emerging player Nitish Reddy, कर्णधार श्रेयस अय्यर. लक्षात ठेवा, हे सुद्धा सगळे पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट. नॉर्वेस्टरचा अभ्यास करण्यासाठी भारतातील पहिले संशोधन चाचणी कक्ष तैनात करण्यात आले. भारतातील पहिले संशोधन चाचणी कक्ष तैनात करण्यात आले नॉर्वेस्टरचा अभ्यास करण्यासाठी. प्रत्येक उन्हाळ्यात एप्रिल जून भारताच्या पूर्व आणि ईशान्य प्रदेशांना प्रभावित करणारा नॉर्वेस्टरचा मागोवा घेण्यासाठी हवामानशास्त्रज्ञ लवकरच ड्रोन, मोबाईल व्हॅन आणि हाय एंड उपकरणे तैनात करतील. साधारणपणे दुपारी सूर्यास्तापूर्वी दाट काळे ढग मुसळधार पावसाने थोड्या काळासाठी गारपीट होते, है ना. खरीप पिकांसाठी उपयुक्त कालबैसाखी बडोली चेहरा म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा आपल्या इथे पहिलं संशोधन चाचणी कक्ष सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. नॉर्वेस्टरचा अभ्यासासाठी तैनात केलेला आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पूर्व ईशान्य प्रदेशांना ते मदत होते त्याची. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा. ऑस्कर विजेते संगीतकार जॉन एपी है ना काकझोमारेक एकाहत्तर वर्षे निधन झाले. फाइंडिंग नेव्हरलँडचे ऑस्कर विजेते संगीतकार जॉन जॅन एपी काकझोमारेक यांच्या वयाच्या एकाहत्तर वर्षे निधन झाले. त्याला एम एस ए है ना डी डिजनरेटिव्ह न्यूरोलॉजिस्टिकल डिसऑर्डर्सने ग्रासले होते, है ना. पोलंडमध्ये जन्मलेला काकासने टोटल एक एक काय एक्लिप्स लक्षात ठेवा आणि अनफितुएल सारख्या चित्रपटासाठी देखील संगीत दिले आहे. दोन हजार पाच मध्ये त्यांच्या सर्वोत्कृष्ट मूळ स्कोअरसाठी ऑस्करसह जागतिक ख्याती मिळाली आणि आपल्या शेवटची वर्षे क्राको पोलंड येथे राहिली. लक्षात ठेवा, नाव काय त्यांचं? जॉन एपी काकझोमारेक, लक्षात ठेवा, यांचं एकाहत्तर वर्षे निधन झाले, ऑस्कर विजेते होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो. हा L and T technology service लिमिटेडने त्याच्या बंगळुरू कॅम्पसमध्ये एअरबससाठी सिम्युलेशन सेंटर ऑफ एक्सलन्सची उद्घाटनाची घोषणा केली. मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचा आहे. L and T technology service लिमिटेडने त्यांच्या बंगळुरू कॅम्पसमध्ये एअरबससाठी सिम्युलेशन सेंटर फॉर एक्सलन्सची उद्घाटनाची घोषणा केली. ही अत्याधुनिक सुविधा एअरबसच्या फ्रान्स, जर्मनी, युके आणि स्पेनमधील युरोपियन व्यावसायिक युनिट्समधील विमान संरचनात्मक सिम्युलेशन क्रियाकलापांसाठी अभियांत्रिकी समर्थन वाढवण्यासाठी सज्ज आहे. आणि एअरबसच्या युरोपियन व्यवसाय युनिट्स आणि विमान कार्यक्रमामधील प्रक्रिया एकत्रित आणि प्रमाणित करणे आहे, ज्यामुळे कार्यक्षमता सुव्यवस्थित करणे आणि उत्पादकता वाढवणे हे त्यांचं टार्गेट आहे. मित्रांनो, महत्वाची गोष्ट, L and T technology service लिमिटेडने है ना त्याच्या बंगळुरू कॅम्पसमध्ये एअरबस सोल्युशन सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना केली, उद्घाटन केलं. लक्षात ठेवा, एअरबस साठी सिम्युलेशन सेंटर फॉर एक्सलन्स. ठीक आहे, लक्षात ठेवा, फ्रान्स, जर्मनी, युके आणि स्पेन मधील युरोपियन व्यावसायिक युनिट्स मधील विमान संरचनात्मक सिम्युलेशन क्रियाकलापांसाठी अभियांत्रिकी समर्थन वाढवण्यासाठी सज्ज करते. म्हणजे सर्व देशांनी येऊन आपल्या इथे एअरबसचं काम करावं असं टार्गेट त्यांचं ठेवलेलं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे नेक्स्ट पॉईंट. ठीक आहे, रोजगाराच्या संकटात सर्वाधिक फटका देशातील तरुणांना बसत आहे. ठीक आहे, तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात मार्च तिमाहीसाठी सांख्यिकी मंत्रालयाने जारी केलेल्या P A L F S सर्वेक्षणानुसार देशातील सर्व वयोगटातील लोकांसाठी बेरोजगारी दर सहा पॉईंट सात टक्के असताना पंधरा ते एकोणीस वयोगटातील तरुणांमध्ये बेरोजगारी दर सतरा टक्के. मित्रांनो पूर्ण सर्व वयांमध्ये म्हटलं तर सहा पॉईंट सात टक्के आणि पंधरा ते एकोणतीस मध्ये सतरा टक्के आहे, लक्षात ठेवा, सेव्हन्टीन पर्सेंट आहे, लक्षात ठेवा. याचा अर्थ नोकरी आणि रोजगाराच्या शोधात असलेल्या प्रत्येक शंभर पैकी सतरा जण बेरोजगार आहे पंधरा ते एकोणतीस वयोगटातील, आहे ना. आणि तरुणांमध्ये मुले मुली सर्वात कमी बेरोजगारी असलेल्या पहिल्या पाच राज्यामध्ये मध्य प्रदेश आहे. आपण क्लिअर अप करूया. ठीक आहे, हा सर्वाधिक तरुण बेरोजगार असणारे राज्य केरळ, जम्मू काश्मीर, तेलंगणा, राजस्थान, ओडिशा. पहिलं केरळ, दुसरं जम्मू काश्मीर, तिसरं तेलंगणा, चौथं राजस्थान, पाचवं ओडिशा. आणि सर्वात कमी म्हटलं तर लक्षात ठेवायची गोष्ट, राज्य जर म्हटलं तर दिल्ली, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, सर्वात कमी बेरो-, बेरोजगारी असणारे राज्य दिल्ली, गुजरात, हरियाणा, कर्नाटक आणि एमपी. लक्षात ठेवा, पाचही पॉईंट लक्षात ठेवा, दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, आपल्याला महत्वाचा पाठ बसतो. ठीक आहे, चलो आजचा कालचा प्रश्न होता की अलीकडेच ए आय क्रिश आणि ए आय भूमी दोन ए आय अँकरची घोषणा कोणी केली आहे? तर उत्तर होतं दूरदर्शन किसान, दूरदर्शन किसान. पुढील प्रश्न, आजचा प्रश्न आपल्याला शोधायचा आहे, भारत सरकारच्या अलीकडील ईशान प्रकल्प कशाशी संबंधित आहे? एक राष्ट्र एक ओळख, एक राष्ट्र एक निवडणूक, एक राष्ट्र एक हवाई क्षेत्र, एक राष्ट्र एक शिधापत्रिका. तुम्हाला कमेंट मध्ये सांगायचं आहे ह्याचं उत्तर काय असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो की दोन हजार चोवीस मध्ये अलीकडील भारताचा तिसरा युनिकॉर्न कोण आहे ना? ऍक्च्युली पहिला कृत्रिम आहे, दुसरा परफ्यूज आहे आणि तिसरा पोर्टर आहे, लक्षात ठेवा. तिसरा कोण आहे? हेच उत्तर तेच आहे, पहिला, दुसरा, तिसरा, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा I O C L ने X P X P two hundred इंधनाची पहिली खेप कोठे निर्यात केली? श्रीलंका, म्यानमार, नेपाळ, चीन. आहे की नाही? कुठे निर्यात केली असा प्रश्न विचारलाय. मी तुम्हाला आजचे दोन प्रश्न विचारतो, ह्याचंही उत्तर कमेंट सांगावं, नाही तर उद्या पटकन सांगून टाकेल. श्रीलंका, म्यानमार, नेपाळ, चीन कुठे केलेलं आहे? चीनमध्ये तर नाही करणार, हे लॉजिक्स आहे. मग ह्या तीन देशापैकी कुठं असेल तुम्ही शोधून मला उत्तर सांगायचंय की ह्याचं उत्तर काय असावं, कारण हे आपण डिस्कशन केलं होतं. पुढे नुकताच सागा दावा उत्सव, ठीक आहे, सरा प्रश्न हा चुकलाय मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा प्रश्न चुकलाय, आपण तो नंतर डिवायडेशन करूया. ठीक आहे, पुढे नुकतेच मद्रास उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे आर महादेवन. लक्षात ठेवा, उत्तर काय आहे? आर महादेवन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, सगळे प्रश्न मी कव्हर अप करण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला उपयुक्त असणारे प्रश्न आहेत आणि ताकदीचे प्रश्न लक्षात ठेवा. आणखी आपण हळूहळू खूप काही गोष्टी करूया. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया. उद्या नक्की साडेसहाला भेटूया. धन्यवाद. Thank you मित्रांनो.